तर फ्रेंड्स, जस्टच मी आलेले आहे फलटणवरून. फलटणवरून म्हणजे मम्मीला पण भेटली आणि बहिणीला वगैरे भेटली आणि त्यानंतर हॉस्पिटलमधून पण जाऊन आले मी. तर फ्रेंड्स, थंडी वाजते कारण पाऊस भरपूर आहे. फलटणमध्ये पण पाऊस चाललेला आणि इकडं पण पाऊस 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 पाऊसच आहे. तर मी मम्मीला ना आळूच्या वड्या द्यायला सांगितलेलं, कारण मला ना खूप खूप खायची इच्छा झालेली आळूच्या वड्या. आणि मला ना सगळं तर फ्रेंड्स, मला ना आळूच्या वड्या माझ्या आजीच्या, सॉरी, मावशीच्या हातच्या खूप आवडतात. माझी मावशी खूप छान आळूच्या वड्या करते आणि माझी मम्मी पण छान करतेच. ऑफकोर्स बहिणी बहिणी आहेत आणि माझी आजी स्वयंपाक महत्त्वाचा छान करते, त्यामुळं सगळ्यांनाच स्वयंपाक चांगला जमतो. पण नाही ना, मला खूप खायची इच्छा होती आणि मला आठवण कुणाच्या वड्यांची झाली ती मावशीच्या हातच्या आळूच्या वड्यांची, कारण माझ्या मावशीने ना आजीला डब्बा दिलेला आणि त्यात आळूच्या वड्या करून दिलेल्या आणि मी खाल्लेल्या. अशा लागलेल्या ना भाई, एवढा डब्बा आणला आणि ह्या पण खरंच भन्नाट झालेत, सेम तशा लागतात सेम. तर मी गुलाबजामुन दिलेत, पण गुलाबजामुन मला गोड नाही जास्त आवडत, तिला नको म्हटलेलं, बट दिलेत गुलाबजामुन. तर हे गुलाबजामुन आहेत. पाक सांडला यातला खाली सॅकमध्ये, आता सॅक धुवी लागेल. आणि त्यानंतर ही काळ्या घेवड्याची डाळ आहे जी घरचीच आहे. आणि मला काळ्या घेवड्याची भाजी एवढी आवडती ना, आमटी भाकरीसोबत खायला. तुम्ही आता मला असं झालं की मी कधी बनवल माहिती आहे का काळं घेवडं. आणि त्यानंतर इकडं मूगडाळ आहे, because मूगडाळ पण घरचीच आहे, कारण असते आमच्या दरवर्षी मूग असतो. आणि चकली तुम्हाला सांगते, चकली असली झाली आहे ना क्रिस्पी. लास्ट टाइम म्हणजे तिने आता ह्याच्या आधी पण दिवाळी दिलेली मला, मी गेलेली फलटणला ह्याच्या आधी पण भेटण्यासाठी त्यांनाच. त्यावेळेस दिवाळी दिली तर तिने सगळं दिलं, तर शंकरपाळी, चिवडा, लाडू वगैरे सगळं सगळं. पण मी गोड खात नाही, त्यामुळं लाडू, चिवडा आणि शंकरपाळी तशीच आहे बऱ्यापैकी. फक्त तिला म्हणलं चकली आणि चिवडा दे मला, करंजी, कारण मला ना करंजीच खायला भेटली नाही, त्यामुळं ना मला साधी करंजी जास्त आवडते, त्यामुळे मम्मीने करंजी दिली आहे. आणि चकली अशी क्रिस्पी आहे. माझ्या नखात घाण गेली आहे कारण प्रवासामध्ये होतं आता थोडंफार असं. चकली पण खूप क्रिस्पी झाली आहे. आणि हो, तिला मी काय झालं माहिती आहे गंमत, मी चपात्या पण तिने दिलेत बरं का मला बांधून, आणि मी विसरले, म्हणजे मला असं लक्षातच नव्हतं की तिने चपात्या पण दिलेत ती. आणि काय झालं, मी आत्ता येताना परत मी 50 रुपयाच्या पार्सल चपात्या घेऊन आली, कारण म्हटलं दोघांना पण होतील म्हणून. आणि मदरच्या चपात्या आहेत मोठ्याच आहेत, त्यामुळं आता बघूया मम्मीच्याच हातची खाते चपाती.
मला ना कानवला खायची खूप इच्छा होती, खूप. तर फ्रेंड्स, आज परत एकदा मी पार्सल मागवलेलं आहे, पण तिकडं पण पार्सलच पडलेत. एवढ्या 2-3 दिवसात खूप बाहेरून पार्सल मागवते मी. हा ना, बट मला एक जाणवलं, मी जोपर्यंत बेडवरती लोळत होते की नाही तोपर्यंत ना मला असा आळस होता की नको करायला, हे नको कराय, ते नको कराय. पण मी आता उठले आणि घरही साफ केली, त्यानंतर मी किचन ओटा वगैरे साफ केला, तर थोडीशी एनर्जी आली नाही का, म्हणजे असं की हे झालं. तर मला कधी कधी असं वाटतं ना, आपण जेवढं लोळत बसतो ना तेवढं असं आपल्याला असं निगेटिव्ह थिंकिंग येतं की नको करायला हे ते. बट ज्यावेळेस आपण कामाला लागतो त्यावेळेस एनर्जी सगळं मोबाईल वगैरे साईडला ठेवून. आणि मी सकाळपासून आज नुसतं पोहे केलं आणि रोहित आज फिरायला गेलेला बाहेर मित्रांसोबत, त्यामुळं मग नुसती स्क्रोल करत होते, स्वयंपाक वगैरे काहीच नाही. मग आता मागवलं दाल खिचडी आणि पनीर चिली. अतुल्यची मला पनीर चिली आणि म्हणजे आहे अतुल्य म्हणजे अतुल्य हॉटेल आहे इथं आमच्या इथं. पनीर चिली आणि दाल खिचडीच खूप जास्त आवडते तिथली मला. आणि व्हेजचं जे म्हणजे ते फक्त हॉटेल व्हेजसाठी आहे आणि खरंच जेवण छान आहे, छान असतं तिथलं असं म्हणून आम्ही तिथंच जातो कधी जेवायला गेलो की. इकडे मी मॉर्निंगला उठल्यानंतर अगोदर स्वयंपाक वगैरे केलं, सर्व आवरलं, रोहितला कामावरती पाठवलं आणि त्यानंतर मग चंपी करावी म्हणली. तर केसांना मी काही जास्त असं वेगळं लावत नाही. मी आत्ता ऑनियनचं हेअर ऑइल घेतलेलं, पण त्यांनी पण काही नाही, माझा हेअरफॉल खूप होतो. I think माझ्या बॉडीमधल्या प्लेट्स कमी झालेत, म्हणजेच आपण जो पांढऱ्या पेशी बोलतो त्या खूप कमी झालेत आणि त्या सगळ्यांचा इफेक्ट असेल कदाचित. माझा हेअरफॉल पण खूप होतो आहे. डॅन्ड्रफमुळं कधीच माझा एवढा हेअरफॉल व्हायचा नाही, पण खूप हेअरफॉल होतो आहे. आणि असं पण नाही की मी माझं डाएट चांगलं आहे, खाणं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तरी का होतं आहे तेच कळत नाही आहे. खूप जास्त केस गळत आहेत. आणि डॅन्ड्रफसाठी जर तुमच्या कोणाला जर काही माहीत असेल, ज्यांना खरंच होतं आणि त्यांनी यूज करून त्याचा फरक पडलेला आहे, तर मला प्लीज कमेंट्समध्ये सांगा. हा मी टेक इन शॉर्टमध्ये घेतला आहे, कारण मला इन्स्टासाठी बनवायचा होता, त्यामुळे तुम्हाला क्लिप छोटी दिसत असेल. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्ही डाएट खाते. डाएट म्हणजे असं काही नाही मी कधी खाते कधी नाही, असं की डेलीच खाते असं नाही. मी काहीही खाते, फक्त प्रोटीनसाठी खाते आणि हेल्दी असतं म्हणून खाते. तर यामध्ये मी मूग घेतलेत, शेंगदाणे, बदाम आणि हरभरा खाते मी कधी कधी. चांगलं असतं, मोड आलेलं तर खरं याच्यावरून चांगलं. आणि बदाम जास्त पण खाऊ नका, वेट गेन होतं बदामाने पटकन, पण थोडंफार खात जा. 4 ते 5 इनफ आहेत.
वेट गेन करायचं असेल तर खाऊ शकता जास्त पण. पण वेट पटकन गेन होतं बदामांनी, हे मी ऑब्झर्व केलं म्हणून सांगते तुम्हाला. रोहित गेला कामावरती आणि मी केसांना चंपी केली आहे, कारण केस धुवायचेत. माझ्या केसांमध्ये डॅन्ड्रफ एवढा झाला आहे ना, माहीत नाही का, आणि असं खाज सुटते फार. खूप प्रयत्न करते पण जातच नाही आहे. बघूया आता. आणि त्यातून एवढे 4-5 दिवस झाले मी हेअर वॉश केलं नाही, कारण आजारी पण, पिरियड्स पण होते. तर बघूया आता आज हेअर वॉश वगैरे करायचे. शूट पण आता करायला सुरुवात करायची आहे, कारण खूप रेस्ट घेतली आहे मी. शूट तसेच आहेत पेंडिंगला आणि आले म्हणजे सगळ्यांचे एकदम येतील.